कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज कुठे आले, आज काय हटके करणार आहे? सो मागे तुम्हाला दिसत असेल तंबू market असं market लागलं इथे. थोडक्यात काय एक्झिबिशन आहे आणि एक्झिबिशन म्हटल्यावरती आपल्या हृदयाच्या जवळचा विषय. आणि सुरुवातीलाच I am sure तुला जाणून घ्यायचं असेल की किती दिवस आहे, तर पटकन हे फक्त तीनच दिवस एक्झिबिशन आहे, तीन, चार आणि पाच मे. चल तर तंबू market ला आपण आलेलो आहे आणि market म्हणजे एक्झिबिशन जसं मी म्हणते तसं सुरू झालेलं आहे. सो सुरुवातीलाच अगदी नजर जाईल तिथे काय घेऊ आणि काय नको असं होणार आहे. सो पटापट आपण बघणार आहोत.
आम्ही Aarya Stree Shakti Foundation म्हणून आमची एन जी ओ आहे.
ओके,
आम्ही महिलांबरोबर काम करतो रोजगार निर्मितीसाठी अँड सगळे सस्टेनेबल इको फ्रेंडली प्रॉडक्ट्स आहेत, made from fabric scrap or fabric waste.
अरे वा, वा,
So if you see all these necklaces, हे जे नेकलेस मी पण घातलंय सगळं फॅब्रिक स्क्रॅप मधनं केलेलं आहे.
oh okay, अच्छा, स्क्रॅप मधनं केलेलं आहे.
सो सस्टेनेबल आहे सगळं.
ओके, आणि हे काय four hundred range.
If you see four हा फोर हंड्रेड टू सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये हे आहे.
Okay,
त्याच्यानंतर या फ्रीज bags आहेत, organic cotton आणि या फ्रीज bags washable, machine wash, handmade आहे, कलर जात नाही, गॅरंटी आहे.
fridge bags, yes, okay, washable आहेत, कलर जात नाही.
भाजी उत्तम राहते, मॉइश्चर सगळं absorb.
काय रेंज आहे याची?
Three hundred to four hundred आहे हे, three hundred पाच आणि हे असं संडे मंडे असं लिहिलं.
हा अख्खा set three hundred rupees. Okay, अच्छा, म्हणजे ते तुम्ही त्या त्या दिवसांचं तर तसे तर
हा, त्या त्या दिवसाचं प्लॅन करून असं तुम्ही करू शकता. हा सेव्हन बॅग्सचा सेट आहे, साईज सेम आहे, ह्याची प्राइस फोर हंड्रेड आहे.
ओके फोर हंड्रेड रुपीज आहे.
हा, फोर हंड्रेड.
वा, क्या बात आहे. आणि
सगळं आमच्याकडे थ्री हंड्रेडच्या रेंज पासून सिक्स हंड्रेड पर्यंत आहे, नथिंग मोर एक्सपेन्सिव्ह. हे पण अपसायकल्ड आहे. हे असे पाउचेस आहेत, ह्याच्यात तुम्ही छान असे हा
ओके, आणि त्याला असे छान मस्त मस्त अजरक पासून ते सगळे जे काय इकत वेगवेगळे ब्लॉक.
सगळे सो वेस्ट पासून हे म्हणजे महिलांना रोजगार पण मिळतो आणि आपण पर्यावरणाला पण मदत करतो, असं दोन्ही हे आहे. आणि ह्याच्यामध्ये शंभरला चार तीन आहेत आणि छोटा साईज जो आहे तो शंभरला चार.
ओके
आणि
ओके, शंभरला तीन, शंभरला चार. जर तुम्ही बघितलं तर आपण ते हे बघा, सो your it is असं छान खणाचं आहे, तुम्ही घ्याल तसं आहे. वेगवेगळे, सो वेगवेगळे आहेत.
टेबल रनर्स पण आहेत.
ओके,
हे असे आपला छोटा डायनिंग टेबल किंवा कॉफी टेबल साठी table runner
right, so table runners आहेत छान.
हँडवर्क पण केलेलं आहे.
आणि हे सगळं स्क्रॅप हे सगळं बनवून बनवलेलं.
सगळं स्क्रॅप मधनं, वेस्ट फॅब्रिक जे बुटिक्स मध्ये असतं ते आयदर ते बर्न करतात किंवा टाकून देतात, त्याच्याऐवजी आम्ही पिकअप करून
ओके, हम्म हम्म राईट, त्याच्यामध्ये ओके. अँड
हे असे स्क्रॅप मधनं म्हणजे पॅचवर्कचे टोट bags.
वाव, टोट bags पण आहेत असे सुंदर.
This is for one eighty per piece.
One eighty रुपीजला आहे हे आणि छान व्यवस्थित साईज आहे. You can carry a lot of things. खूप छान आहे आणि दिसायला पण थोडी आगळी वेगळी आहे. Basically it's cotton, basically ते वॉशेबल आहे, रंग जाणार नाही त्यांची गॅरंटी आहे आणि त्याच्यातून महिलांना त्यांचं उत्पन्न होणार आहे, त्यांना तुम्ही मदतच करणार आहात. So yes, N G O through आहेत आणि महिलांसाठी काम करणारं एन जी ओ आहे Aarya Stree Shakti Foundation एन जी ओ तर्फे मॅमना आपण भेटलो आणि त्यांचे हे छान छान प्रोडक्ट्स आहेत, त्याचं सगळे डिस्क्रिप्शन मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही त्यांच्याकडनं ऑर्डर करू शकता, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता, कसं करू शकतात आणि काय काय ऑप्शन्स आहेत ते सगळं आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत.